पंढरीसी जारे आल्यानो संसारा या संत वचनाप्रमाणे श्री क्षेत्र गणोरे ते श्री क्षेत्र पंढरपूर येथे अंबिका माता व राजोबा पायदिंडी गणोरेचे आज प्रस्थान गणोरे येथून होऊन दिंडी पंढरपूरच्या दिशेने पंढरीच्या मालकाला भेटायला निघाली असून गावातील ग्रामस्थ, भजनी मंडळ, महाराज मंडळी यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये अंबिका माता मंदिर येथून अंबिका मातेचे दर्शन घेऊन तसेच अंबिका मातेची आरती करून ग्रामदैवत हनुमान मंदिर गणोरे या मार्गाने संगमनेर, लोणी, अहिल्यानगर, करमाळा, पंढरपूर असा प्रवास करून पंढरपूर येथे अंबिका माता पायदिंडी सोहळा पोचणार असून यावेळी गावातील व परिसरातील अनेक भाविक तसेच भजनी मंडळ तसेच वारकरी संप्रदाय प्रेम करणारे अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी अंबिका माता व राजोबा पायदिंडी सोहळ्याचे प्रस्थान गणोरे या ठिकाणाहून पंढरपूर या ठिकाणी ही दिंडी जाऊन पोहोचणार आहे.
मागवा ना.
संसार माझा करणे सर्वथा, संसार माझा करणे सर्वथा.